नमस्कार, WH news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी शीतल खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर्स, वाडी, नागपूर. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो किंवा सामाजिक, भ्रष्टाचार असो की अन्याय अत्याचार, आम्ही निर्भयपणे बातम्यांना देतो महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. बघूया आजची विशेष बातमी.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदय हे स्वतः ग्रामीण भागातले आहेत, आदिवासी मंत्री आहेत, गरिबांची व्यथा फार चांगल्या पद्धतीने ओळखतात.
तुम्हालाच देतो सगळं.
आणि आज पिण्याचा पाण्याचा जो प्रश्न आहे, पाणी कुणाला नको आहे अध्यक्ष महोदय? जेव्हा माणूस मरतो त्यावेळेला सुद्धा त्याच्या तोंडामध्ये पाणी टाकलं जातं. पण ज्या पद्धतीनं आज पाण्याची विक्री सर्रासपणे होत आहे आणि जे लग्न समारंभ किंवा स्वागत समारंभ शहरामध्ये किंवा इतर भागात होतात, कॅनमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी दिलं जातं पॅक्ड वॉटर म्हणून, ड्रिंकिंग पॅक वॉटर, आणि ते पॅक्ड वॉटर देत असताना त्याची शुद्धता अजिबात नसते अध्यक्ष महोदय. त्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात लोक त्याच्याने दूषित होत आहेत. अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न या ठिकाणी असा आहे की या ठिकाणी मंत्री महोदयांनी उत्तरामध्ये सांगितलेलं आहे की कायद्यामध्ये 20 लिटरच्या कॅनमध्ये येणारे पाणी अन्नपदार्थाच्या व्याख्येत किंवा संज्ञेत येत नाही, नंबर 1. नंबर 2, त्यांनी असं म्हटलं की ड्रिंकिंग वॉटर म्हणजे purified means water other than pack drinking water and natural mineral water which is offered or sold through water vending machines असे नमूद आहे. माझं म्हणणं असं आहे की अन्न व औषध प्रशासन विभाग हे शुद्ध अन्न किंवा पाणी मिळते की नाही मिळते, लोकांना, नागरिकांना पुरवलं जात, त्याची शुद्धता असते की नाही याची तपासणी करतं. आणि ती तपासणी करत असताना काही अधिकारी जे संगनमत करून असे वेंडर्सकडनं ते पाणी जर लोकांना पुरवत असतील आणि ते दूषित असेल, लोक जर आजारी पडत असतील तर त्याची या ठिकाणी रीतसर चौकशी होणार आहे का? हा नंबर 1 प्रश्न माझा आहे. नंबर 2 प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय की अन्न व औषधी प्रशासनाने जी कारवाई केली, आरो पाण्याचे नमुने घेताना 7 नमुने घेतलेत, त्यातील 3 नमुने हे मिथ्याछाप घोषित करण्यात आले आहे. ही बाब अत्यंत गंभीर आहे. अध्यक्ष महोदय, आमच्या नागपूर शहरामध्ये अर्ध्या अधिक शहरामध्ये 45% नागरिकांना बंद बाटलीतलं म्हणजे कॅनमधलं हे दूषित पाणी पुरवलं जातं. त्याची संपूर्ण चौकशी करून जे पाणी त्या ठिकाणी पुरवलं जातं, जे दूषित असेल त्यावर गुन्हा दाखल करून फास्ट ट्रॅक पद्धतीने कारवाई होणार का?
गटनेत्यांनी चर्चा करायची गरज नाही, आपण करून टाकूया.
हा माझा तिसरा प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य महोदयांनी सांगितलं का उत्तरात म्हटलंय की जे जे काही पाणी आहे 20 लिटरच्या कॅनमध्ये जे फिरकीच्या बुचनं जे पॅक केलं जातं किंवा तोटीने दिलं जातं, तर ते आता आपण केंद्र सरकारला 4 जून 25 रोजी ते आपल्या मानांकात यावं या दृष्टीने त्याचा पत्रव्यवहार केला आहे. परंतु त्यापूर्वी आताही अशा पद्धतीचे नमुने घेण्याचं काम विभागामार्फत होतं आहे. जसं आपण सांगितलं की आपण एकूण नागपूरमध्ये 32 पाण्याचे नमुने घेतले, पैकी 7 नमुने कमी दर्जाचे आले, 4 नमुने मिथ्याछाप आले, 2 नमुने असुरक्षित आले. त्यात पिण्याचं पाणी हे प्रत्येकाला गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं निश्चितच त्याच्यात तपासण्या करण्याची जी काही प्रमाण आहे ते आणि त्याला शासन करण्याचं किंवा कायदेशीर बंधन घालण्याचं जे काम आहे ते भविष्यात विभागामार्फत केलं जाईल. कारण आत्तापर्यंत संख्या जर बघितली तर फार कमी वाटते आणि आपण सांगितलं का नागपूरमध्ये 80% लोक, तशी पूर्ण शहरं जी आहेत त्या शहरांमध्ये मोठ्या प्रमाणात ह्याच पद्धतीचं पाण्याचा वापर होतो. परंतु मनुष्यबळ जे काही मी नेहमी म्हणत असतो ते कमी होतं, ते आता 189 लोक भरल्यानं हे काम जोरात गतीनं त्या ठिकाणी सुरू होईल याची खात्री देतो.
बोला.
या ठिकाणी मंत्री महोदयांनी अत्यंत गोल गोल उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. खरं पाहिलं तर तुम्हाला झटकताच येत नाही. या ठिकाणी जे व्हेंडर्स पाणी पुरवठा करतात, छोटे छोटे कारखाने किंवा कंपन्या करून ते आपल्या घरोघरी करतात, त्याची मशीन बसवली जाते आणि त्या मशीनची शुद्धता काय आहे, त्या मशीनमध्ये काम करणारे कर्मचारी हातामध्ये ग्लोव्ज घालून त्या पद्धतीने तिथं काम करतात काय की निर्जंतुक होईल, याची शहानिशा न करता त्याची जी लायसन्स पद्धती आहे किंवा परवानगी कुणीतरी देत असेल ना अध्यक्ष महोदय, महानगरपालिका देत असेल, अन्न व औषध विभाग देत असेल, तर या सर्व बाबींवर चौकशी करून कारवाई होणं आणि नियमावली बनवणं ह्या सगळ्या बाबी करणं या ठिकाणी अत्यंत आवश्यक आहेत. अन्यथा या राज्यामध्ये सगळीकडे दूषित पाण्याचा पुरवठा मोठ्या प्रमाणात होईल आणि लोक आजारी पडतील. या दृष्टिकोनातून माझी आपल्याकडून अध्यक्ष महोदय अपेक्षा आहे की याची सर्वकष चौकशी व्हावी, यासंबंधी शासनानं नियमावली तयार करावी आणि जे कोणी दोषी असतील त्या लायसन्सिंग देणाऱ्या लोकांवर कारवाई व्हावी.
निश्चित कार्यवाही केली जाईल आणि महापालिका किंवा नगरविकास आणि आपण एकत्र बसून त्या ठिकाणी ती कायद्यात भरीव अशी तरतूद केली जाईल.
हा प्रश्न महानगराचा नागपूरचा आहे. माननीय राऊत साहेबांनी मांडला आहे. हा फार ज्वलंत प्रश्न आहे. अनेक लग्नांमध्ये, छोट्या छोट्या कार्यक्रमांमध्ये, म्हणजे तेरवीपासून तर बारशापर्यंत सगळ्या ठिकाणी माननीय अध्यक्ष महोदय नाल्यांमध्ये बोरवेल करून त्याला आरो मशीन लावून हे पाणी दिलं जातं. हे चुकीच्या पद्धतीने थंड केलं जातं आणि यांनी मोठ्या प्रमाणात गॅस्ट्रो असेल, तत्सम सगळे रोग, म्हणजे मेडिकल, मेयो हे दोन्ही हॉस्पिटल या रोगांनी फुल आहेत. मी उत्तर वाचलं फारच चांगलं आहे की 21 लिटरचं या संज्ञेत येत नाही, अमकं येत नाही. माझं म्हणणं आहे आपण महानगरपालिकेला निर्देश देणार आहोत का जर आपल्या ह्याच्यात येत नाही का, तर महानगरपालिकेने त्याच्यावर धाड टाकली पाहिजे का? नंबर 1. आणि असे नियम जर आपल्या खात्यामार्फत होत नाही तर तत्सम महानगरपालिका असे नियम त्यांच्याकडे आहेत, ते कारवाई करतात की नाही आपण हे तपासणार आहोत का? आणि ते कारवाई नसतील करत तर राऊत साहेबांनी म्हटल्याप्रमाणे आपण याची चौकशी करून कडक कारवाई करणार आहोत का?
निश्चित मी तेच सांगितलं की महापालिका किंवा नगरविकास आणि अन्न औषध प्रशासन विभाग एकत्र बसून त्याची नियमावली आणि कडक कायदा करण्याच्या संदर्भातलं केंद्राला त्या पद्धतीनं पाठवलं जाईल.
महोदय, या ठिकाणी सन्माननीय सदस्य नितीनरावजी राऊत साहेब यांनी प्रश्न विचारलेला आहे आणि उत्तर देताना मंत्री महोदयांनी हे जे उत्तर दिलेलं आहे, माझी मागणी आहे मंत्री महोदयांना, एक वाक्य त्यांनी वापरलं आता, परंतु अध्यक्ष महोदय, Food and Drugs Adulteration Act 1954 त्याच्यानंतर याच्यामध्ये सुधारणा झाली 2005 साली आणि 2005च्या नंतर हा कायदा 2011ला लागू झाला आणि 11ला हा कायदा लागू झाल्याच्या नंतर भेसळखोरांना या ठिकाणी मोकळीक सुटल्यासारखं या ठिकाणी झालंय. ही नितीन राऊत साहेबांनी पाण्याच्या बाबतीतले भेसळीचा प्रश्न विचारलाय, तर उत्तर दिलंय की ही 20 लिटरची पॅकिंग आमच्या मानकामध्ये येत नाही. अध्यक्ष महोदय, दुधाच्या बाबतीतल्या भेसळीमध्ये 50,000 लिटरपेक्षा जास्त ज्या कोणत्या चिलिंग प्लांटचं म्हणजे कलेक्शन असेल त्याच्यामध्ये राज्य सरकारला त्याच्यामध्ये एंट्री सुद्धा करता येत नाही. आणि औषधाच्या बाबतीत सुद्धा मोठ्या प्रमाणावरती भेसळ या ठिकाणी चालू आहे, दुधामध्ये चालू आहे, सगळ्या क्षेत्रामध्ये भेसळ मोठ्या प्रमाणात होत चालली. माझी एकच विनंती आहे मंत्री महोदयांना, त्यांनी एक वाक्य वापरलंय, परंतु या बाबतीमध्ये Food and Drugs Adulteration Act जो 2005 आहे आणि 11ला लागू झालेला आहे, याच्यामध्ये ज्या ज्या सुधारणा हव्या आहेत, माझं म्हणणं आहे सभागृहाच्या सर्व सदस्यांची एक बैठक घेऊन कोणत्या कोणत्या बाबतीमध्ये सुधारणा हव्या आहेत त्याच्या बाबतीमध्ये आम्ही निश्चितपणे या ठिकाणी सांगू शकू. कारण 189 कर्मचारी यांचे जे कर्मचारी आहेत ते स्वतःचा महसूलच गोळा करायचं काम करतात.
ते भेसळ थांबवण्याचं वगैरे काम करत नाहीत. आणि या डिपार्टमेंटला आमच्या मत्स्य म्हणजे पशु दुग्ध व्यवसायाकडं हजारो लोक बसून आहेत, त्यांना इकडं घेण्यात येत नाही. या कायद्यातल्या तरतुदी ज्या आहेत त्या दुरुस्त करण्याच्या हेतूनं केंद्र सरकारला योग्य तो पाठपुरावा या सरकारकडून करण्यात येईल का, हे मंत्री महोदयांनी उत्तर द्यावं.
हो, ते कन्फ्यूज होतील, थांबा.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांच्या सूचनेप्रमाणे मी सांगितलंय की नगर विकास आणि FDA अशी एक संयुक्तिक बैठक सदस्य महोदयांनी जे काही सांगितलं अशी काही त्यातली प्रमुख अशी मंडळी सगळ्या पक्षांची असेल, सभागृहातली असेल, सगळ्यांना एकत्र करून त्या संदर्भात योग्य ती कार्यवाही करण्याच्या संदर्भात कायदेशीर केंद्राला शिफारस करण्याच्या दृष्टीने विचार केला जाईल.
कन्फ्यूज होतील, कन्फ्यूज होतील, कन्फ्यूज होतील.
मंत्री महोदय घेतील याची मला खात्री आहे, आपण कारवाई करणार ही खात्री आहे. पण तत्पूर्वी तुम्ही महानगरपालिका किंवा नगरपालिका यांना त्या सूचना देऊन त्या संबंधी कारवाई करणार का एवढं सांगा.
तात्काळ सूचना देण्यात येतील.
प्रश्न उत्तराचा तास संपलेला आहे.
शोक प्रस्ताव.
घरी.
बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आज एवढंच, पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. WH news सोबत राहा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आर्थिक मदत करा. धन्यवाद.